काय नक्की प्रकरण आहे? काल मेटकरांनी देखील सांगितलं होतं की तुमचे पैसे हाकेने बुडवले, खरं काय प्रकरण आहे?
मी पाच वर्षापासून हाके सरांपाशी काम करतोय. मी गेले तीन वर्ष तीन वर्ष हाके सरांना मी आहेत समाजाचे म्हणून मी त्यांच्याकडे आधी पगार मागितलेला नाही. मी काम सोडत असताना हाके सर म्हणाले, तुला पगार मी देतो, मी काय घरच्या अडचणी आहेत तुझ्या, मी तुम्हाला पगार देतो असं म्हणून हाके असं म्हणून मला वापरून घेतलं आणि माझ्या मिसेसला जॉबला लावतो म्हणून आमिष दाखवून आमिष दाखवून मला वापरून घेतलं.
दोन वर्ष. किती मै- किती वर्ष तुम्ही काम केलं त्यांच्याकडे?
पाच वर्ष होऊन गेली, पाच वर्ष झाली.
पाच वर्ष. त्यातले काय किती वर्ष तुम्ही फ्री केलं आणि काय नक्की झालं?
मी तीन वर्ष हाके सरांसाठी समाजासाठी करतात म्हणून मी तीन वर्ष हाके सरांसाठी मी फ्री केलेला आहे. आहेत समाजाचे आपले गाववाले आहेत म्हणून.
हा हा हं. दोन वर्षात
दोन वर्ष झालं मी माझा मुलगा आजारी असताना माझेच पैसे असून मी हाके सरांना कॉल केले, हाके सरांनी माझे कॉल उचलले नाहीत. मी पैसे मागितल्यावर मी पुन्हा व्हॉट्सअपला मे मेसेज केले सरांना, सर माझा मुलगा आजारी आहे, मला माझं पेमेंट देऊन टाका. हाके सरांनी माझ्या भावाला कॉल करून धमकी दिली.
काय तुमच्या घरच्यांचं शिक्षण किती झालं आणि कुठे नोकरी लावतो म्हणले ते?
इंजिनिअरिंग झालेलं आहे, कुठे बी कंपनीत कुठे बी मी जॉबला लावतो, नाही लावलं.
हा, लावलं नाही. आता हाके सर म्हणतात तुम्ही कोर्टात जावं.
कोर्टात जाण्या एवढी जर माझी परिस्थिती असती तर मी तुम्हाला पैसे मागितले असते का? माझा पगार मागितला असता का? मी मी तिकडेच गेलो असतो ना कोर्टात. मी
पण तुम्हाला खात्री वाटते का की हाक्यांकडनं पैसे येतील?
अमोलदादा मेटकरी न्याय देतील मला, नक्की न्याय न्याय मिळेल मला.
काय समजा तुम्हाला पैसे नाही मिळाले तर काय काय करणार?
आंदोलन करीन मी, आंदोलन करणार मी डायरेक्ट हाके सरांच्या विरोधात आंदोलन करणार.
हं? हाक्यांच्या विरोधात.
माझी बायका पोरं घेऊन मी डायरेक्ट मंत्रालयापाशी उपोषण करणार आहे. मला न्याय पाहिजे, ही माझी एवढीच विनंती आहे.